परत बुवा म्हणतात झिमन बुवाचा नाद म्हणतात करायचा नाही बाई, तुमचा नाद करायचा म्हणजे काय साधी सोपी गोष्ट आहे काय हो, है ना? परत बुवा म्हणतात झिमन बुवाला म्हणतात घोडं कुत्रा धावायला म्हणतात निकम, तू अजून म्हणतात पाणी कम आहे. बुवा तुम्हाला निकमाचा दम दाखवतो काय तो. आणि म्हणून बघा मित्रांनो, पहिला विषय या ठिकाणी घेतोय, बुवानी स्तवन गायली. आता मी त्यांच्या स्तवनाला काही कटिंग देत नाही, कारण बुवाने मान्य केलं की बुवा असं म्हणतात स्तवनाला आणि गाणाला कटिंग द्यायची नाही, आणि ती निश्चितच बुवा द्यायची नाही. पण बुवानी स्तवन गायलं, बुवा थोडस आधी गलपाटलं. बुवा म्हणतात ना झिमन बुवाचा नाद करायचं नाही बाई, झिमन बुवा गलपाटलं है ना. मित्रांनो खरं सांगा, म्हणजे ह्यांनी ह्यांचा आज खरा अवतार दाखवला का हो? गवळण प्रेमात प्रेमात तुमचा गेम कसा करतो बुवा, ओ प्रेम तुमचा गेम करतो आज तो कसा तो बघा. आणि बुवानी स्तवन गायलं आहे ना, हा जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. असो बुवानी स्तवन गाण्याचा निश्चित सुंदर प्रयत्न केला. दादा साऊंडवाले दादा, लोकांची तिकडून तक्रार येते की तिथपर्यंत आवाज व्यवस्थित जात नाही आणि थोडासा आउट जो आउट आहे बाहेरचा त्याचा बेस थोडासा कमी करून त्याला थोडासा बेस करा, बेस थोडासा त्याचा काढा. आणि म्हणून बघा मित्रांनो, पहिला ठोका, पहिला इंजेक्शन बुवा असा देतो, बुवा इंजेक्शन तुम्हाला एवढा जोरात देतो की खुर्चीवरनं बसून लगेच उभा राहाल, बरोबर आहे ना? इंजेक्शन बुवा एवढा जोरात देतो की एका इंजेक्शनात खुर्चीवरनं बसून उभा राहाल तुम्ही. असो बुवा, मी तुम्हाला तिन्ही कार्यक्रमांना बोललोय, जी आज तुमची अवस्था आहे ती निश्चितपणे बघवत नाही. ईश्वराकडे प्रार्थना करतो, गणपती बाप्पाला साकडं घालतो बुवा. नवरात्रीमध्ये मित्रांनो बुवांचा आणि माझा झोपाट लय ठिकाणी होणार आहे. आडिवऱ्यामध्ये राजापूरला आमचा कार्यक्रम ठरलेला आहे बुवा. हे चॅलेंज तुमचे मी स्वीकारायला कधी पण जीवन बुवा तयार आहे, बरोबर आहे ना? आणि म्हणून बघा पहिला ठोका बुवा ना, हा ना, बघा बुवा जीवन बुवा, आता ऐका. मन को तिथं तू आलास घालून र घालून, हा बघा मित्रांनो विषय ऐका, झोप तुमची कशा बुडत.
अरे नको तिथं तू आलास घालून र घालून, मग तुझा सामान, तुझा सामान, ओ जीवन बुवा, अरे तुझा सामान कुसलाई खालून, तुझा सामान कुसलाई खालून रे. बघा, इंद्राची पत्नी सची आपल्या नवऱ्यांना म्हणते, अहिल्या. विषय असा आहे की इंद्रदेव गौतम ऋषींचं खोटं रूप घेऊन गेला, बरोबर ना? देवांचा देव इंद्रदेव. आता योगायोगाने ह्यांचा पण नाव कसा देवेंद्र आहे बघा, बरोबर ना मित्रांनो? पण इंद्रदेव गेला, अहिल्याच्या महालात गेला.